बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातल्या पेट्रोल पंप ते शिराळ रस्त्यापर्यंतच्या या रस्त्याचं काम गेल्या दोन महिन्यापासून सुरू आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता का अशा पद्धतीने खडीकरण अं, झालेलं आहे आणि त्याच्यानंतर हे काम अशा रखडले, त्यामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. जवळपास नांदा, आष्टी आणि भिरडी अशा मार्गाचा हा चार कोटी रुपयाचा दुरुस्ती मार्ग आहे. त्याला चार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करण्यात आलाय, परंतु गेल्या दोन महिन्यापासून ह्या रस्त्याचं काम रखडल्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने रस्त्याची अवस्था झालेली आहे. या ठिकाणी शाळेसाठी येणारे जाणाऱ्या मुलांचे पण हाल होत आहेत आणि एकूणच या रस्त्या दोन महिने झाले तरी या गुत्तेदारांनी असंच काम रखडलेलं आहे, त्यामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांचे हाल होत आहेत. एकीकडे आमदार सुरेश धस मोठा निधी खर्च करून मंजुऱ्या आणत आहेत, परंतु गुत्तेदार मात्र अशा पद्धतीने काम करत आहेत. गेल्या काही दिवसापासून हे काम रखडल्यामुळे नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. आपल्यासोबत इथले नागरिक आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने या रस्त्याचं काम चालू आहे, किती दिवसापासून हे काम चालू आहे, काय अडचणी येतात नागरिकांना, काय सांग?
मी इथं जवळच अ, राहतोय आणि दररोज बघतोय दररोज बघतोय मी या रोडवर अ, बऱ्याच अ, वाहनं ये जा करतायत आणि त्यांचे खूप हाल होत आहेत.
सरळ उभा.
या इथे जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना नाहक अ, त्रास सहन करावा लागतोय. मागील दोन महिने दोन महिन्यापासून हा रस्ता नुसता खोदून ठेवलाय आणि खडी टाकून ठेवली, त्यावर परत कुणी काम करायला तयार नाही. विनाकारण काम रखडलेलं आहे. जो कोणी ठेकेदार असेल त्यांनी हे काम तात्काळ करावा अशी नागरिकाकडून अ, भावना व्यक्त होत आहेत की
त्यामुळे या भागातले येणारे जाणारे शाळकरी मुलांचे, नागरिकांचे, दूधवाल्यांचे
मुलं आहेत, पुन्हा येणारे जाणारे नागरिक आहेत, शाळकरी मुलं आहेत, सगळ्यांचे इथे या ठिकाणी हाल होत आहेत. गाड्या घसरत आहेत, छोटे मोठे अपघात या ठिकाणी व्हायला लागलेत. आम्ही दररोज बघतोय, खूप हाल होत आहे लोकांचे. लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावा अशी नागरिकाकडून इच्छा आहे.
अशा पद्धतीने या रस्त्याची अवस्था आहे. माझ्या तुम्ही पाठीमागे बघू शकता असे वाहन सुद्धा घसरत घसरत अ, जात आहेत. तात्काळ रस्ता करावा अशी मागणी होत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.